माफी मांगो, माफी मांगो, राहुल गांधी माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, राहुल गांधी माफी मांगो, माफी मांगो, राहुल गांधी माफी मांगो. भाजपा मैदान में, भाजपा मैदान में, भाजपा मैदान में.
होश में आओ, होश में आओ,
राहुल गांधी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
राहुल गांधी होश में आओ.
लाडला
बिगड़ गया, बिगड़ गया, बिगड़ गया, बिगड़ गया, बिगड़ गया.
महिलाओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान, नहीं सहेगा हिंदुस्तान, नहीं सहेगा हिंदुस्तान.
अरे माँ का लाडला बिगड़ गया है, बिगड़ गया है,
बिगड़ गया है, माँ का लाडला बिगड़ गया है,
बिगड़ गया है, बिगड़ गया है,
माँ का लाडला बिगड़ गया है,
बिगड़ गया है, बिगड़ गया है,
माँ का लाडला बिगड़ गया है.
होश में आओ, होश में आओ,
राहुल गांधी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
राहुल गांधी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
राहुल गांधी होश में आओ.
माफी मांगो, माफी मांगो,
राहुल गांधी माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो,
राहुल गांधी माफी मांगो.
लोकशाहीच्या मंदिरामध्ये दोन काल अतिशय निंदनीय अशा घटना घडल्या. पहिली घटना की काँग्रेसचे नेते आणि सांसद राहुल गांधी यांनी फ्लाइंग किस अशी एक अभद्र कृती त्या ठिकाणी केली आणि दुसरी निंदनीय घटना म्हणजे या त्यांच्या अभद्र कृतीला काँग्रेस आणि ठाकरे गटाचे खासदार यांनी त्याला समर्थन दिलं. ही जी कृती होती ही एखाद्या टपोऱ्या मुलांच्या रोड रोमियोंसारखी होती. त्या रोड रोमियोंमध्ये आणि राहुल गांधींमध्ये काही फरक नाहीये हे त्यांनी काल त्यांच्या कृतीने दाखवून दिलेलं आहे. या पापामध्ये ठाकरे गटाचे सगळे खासदार आणि काँग्रेसचे सगळे खासदार त्या ठिकाणी सामील झाले, त्यांचा आम्ही निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय. मला आश्चर्य वाटलं की काल ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी या अभद्र कृतीला समर्थन दिलेलं आहे. ही जी त्यांची भूमिका आहे ही आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची आहे का, याबद्दल त्यांनी स्पष्टता देणं गरजेचं आहे. आपण बघितलं की मागच्याही वेळेला मराठा मूक मोर्चा जो काढला गेला, ठाकरे गटाच्या मुखपत्रातून सामनामधनं त्याला मुका मोर्चा म्हणून हिणवलं गेलं. कालची जी परिस्थिती होती, कालची जी राहुल गांधीची अभद्र कृती होती, त्याला सुद्धा प्रियंका प्रियंका चतुर्वेदींनी दिलेलं समर्थन म्हणजेच ठाकरे गटाच्या महिला विरोधी असलेल्या मानसिकवरती शिक्कामोर्तब झालंय, याचा आम्ही या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो. एका ठिकाणी संसदेत जाताना देशाचे सन्माननीय पंतप्रधान संसदेच्या पायरीवर माथा टेकवतात आणि दुसरीकडे काँग्रेसचे युवराज हे मणिपूर सारख्या त्या ठिकाणी महिलांसोबत झालेल्या अत्याचारासारख्या संवेदनशील मुद्द्यावरती फ्लाइंग किस देतात. हे भारत आणि इटलीमधला हाच फरक आहे. आपण बघितलं, या लोकशाहीच्या मंदिरामध्ये अनेक विद्वानांनी चर्चा केली आहे. देशाला प्रगतीकडे नेणारे विधेयक त्या ठिकाणी पास झालेले आहेत. देशाला कलाटणी देणारे निर्णय या लोकसभेच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी झालेत. परंतु राहुल गांधींची पात्रता, त्यांची बुद्धी ही फ्लाइंग किसकडे येऊन थांबते. मला हे सांगायचंय की हातवारे हे जे काही केलं गेलं हे विनयभंगाच्या व्याख्येमध्ये बसतं. हा विनयभंग लोकसभेच्या मंदिरात झाला, देशातल्या करोडो महिलांचा विनयभंग झाला आणि त्याच्यासाठी राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे, ही आमची मागणी आहे. माँ का लाडला बिगड़ गया है.
पण ताई, तुम्ही मागणी करताय, दुसरीकडे सामनाचे संपादक आणि खासदार अ, संजय राऊत आहेत, ते मात्र बोलतात की या कृतीमध्ये काहीही गैर नव्हतं.
सर्वज्ञानींना महिलांना शिव्या देण्यामध्ये संपूर्ण देशाचा मीडिया समोर असताना इतर पक्षातल्या नेत्यांवरती तोंडसुख घेताना शिव्या देणं याच्यात काही गैर वाटत नाही. सर्वज्ञानींची मानसिकता आम्ही समजू शकतो. एकशे तीन दिवस जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा बुद्धीवर परिणाम होऊ शकतो, तो झालाय. त्याचे इफेक्ट हे असे आडवे तिडवे आपल्याला.
तुम्हाला सवाल करताय की आता तुम्ही एवढे आक्रमक होताय, मणिपूरचा व्हिडिओ ज्यावेळी समोर आला त्यावेळी भाजप शांत होता असा आरोप करतो, तुम्हाला मान्य आहे तो आरोप?
येत आहे महिला अत्याचाराच्या संदर्भामध्ये
कालच्या गोष्टीबद्दल जे संसदेत उपस्थित होते, मला वाटतं आमच्या नेत्या केंद्रीय मंत्री स्मृतीजी इराणी यांनी त्यांना अतिशय रोख असं रोखठोक असं उत्तर दिलेलं आहे. देशाच्या महिलांची गरिमा, देशाच्या महिलांची आजही तशीच आहे, ज्याचा आम्ही निषेध करतो.
ठाकरे गट आज बैठक घेत आहे. ताई, ठाकरे गट आज बैठक घेत आहे अ, ज्या महिला बेपत्ता झाल्या त्यांच्या संदर्भात आणि महाराष्ट्रातल्या महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये.
मला एवढं सांगायचंय, ज्या महिला मिसिंग झाल्या त्याच्याबद्दलचं सविस्तर उत्तर हे आमचे नेते, राज्याचे गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी दिलेलं आहे. नव्वद टक्के केसेस डिक्टेट होतात, परंतु पालक पुढे जाऊ इच्छित नाही आणि त्याच्यामुळे मिसिंगचा आकडा वाढत चाललेला दिसतो. मला उद्धवजी ठाकरे यांना आठवण करून द्यायची आहे, अडीच वर्षात त्यांच्या सरकारमध्ये पंचवीस हजार महिला गायब झाल्या आहेत असं त्यावेळेचे तत्कालीन गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी हाऊसमध्ये सांगितलं होतं. अत्याचाराबद्दल तर बोलूच नका. अडीच वर्षामध्ये हाडामासाच्या जिवंत बाईला जाळण्याचं काम तुमच्या कारकिर्दीत झालं.
कोरोना सेंटरमध्ये उपचारासाठी गेलेल्या महिलांना सुद्धा त्या ठिकाणी बलात्कार आणि विनयभंग सारख्या घटनांना सामोरं जावं लागलं. साकीनाक्यामध्ये घडलेली घटना आजही आम्ही विसरलेलो नाही आहोत. आणि कोविड सेंटरमध्ये एसओपी जाहीर करा म्हणून टाहो फोडून ओरडत होतो.
कुमार नको ना.
ज्या वेळेला महिलांची सुरक्षा धोक्यामध्ये आली, रोज कुठे ना कुठं काहीतरी होत होतं, सरकार त्याकडे लक्ष देत नव्हतं, म्हणून आम्ही त्याच्यावरती विशेष अधिवेशन घ्यायला मागणी केली. तर तत्कालीन मुख्यमंत्री यांनी इतर देशांचे, इतर राज्यांचे आकडे पाठवले, राज्यातल्या महिलांचा अपमान केला, त्यांना दिलासा नाही, त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम उद्धव ठाकरेंनी केलंय. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महिलांच्या अत्याचारावर बोलण्याचा काही अधिकार नाहीये.
ताई, पण मणि मणिपूरचा मुद्दा जो आहे तो प्रश्न वारंवार विचारला जातोय.
मणिपूरच्या प्रश्नावरती पहिल्या दिवसापासनं, मणिपूरच्या प्रश्नावर पहिल्या दिवसापासनं सरकार चर्चेसाठी तयार होतं.
शिवसेना राज्यपालांची भेट घेतली.
वारंवार विरोधी पक्षाला सांगत होतं की चर्चेसाठी या, आम्ही तयार आहोत, पण विपक्षाला चर्चा होऊच द्यायची नव्हती. त्यांना चर्चा फक्त मीडियाच्या बूम समोर करायची होती. मीडियाच्या बूमवर बोलून प्रश्न सुटत नाहीत, ते संसदेत सुटतात. वेळोवेळी गृहमंत्र्यांनी, अमितभाई शाह असतील, पंतप्रधान सन्माननीय मोदीजी असतील, यांनी वारंवार विपक्षाला सांगितलं आपण चर्चा करूया. चर्चा करायला तयार नव्हते, कारण त्यावेळेला त्यांचे युवराज त्या ठिकाणी नव्हते, त्यांची खासदारकीची सदस्यत्व सदस्यत्व रद्द झालं होतं. आणि आपण बघितलं की ते सदस्यत्व परत मिळालं आणि कशा पद्धतीने मगरमच्छ के आंसू जिसे कहते हैं कि एक तरफ मणिपुर की महिलाओं के साथ जो हुआ उसके बारे में बोलते हुए जाते जाते एक फ्लाइंग किस कर जाते हैं. यही है उनके लिए महिलाओं का सम्मान और महिलाओं के आदर के लिए व्याख्या, जिसका हम निषेध करते हैं. इनको कोई लेना देना नहीं है, कोई सरोकार नहीं है, काही महिलांच्या दुःखाशी घेणं देणं नाही, त्यांच्या अत्याचाराशी घेणं नाही. यांना फक्त त्यांची राजकीय पोळी भाजायची आहे आणि त्याच्यासाठी हे सगळे ड्रामे चाललेत. हे ड्रामे आम्ही देशामध्ये चालू देणार नाही. राहुल गांधी गंदी बात
नहीं सहेगी महिला राज,
राहुल गांधी गंदी बात
नहीं सहेगी महिला राज,
नहीं करेंगी महिला माफ,
राहुल गांधी गंदी बात,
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 नहीं करेंगी महिला माफ. बिगड़ गया, बिगड़ गया,
माँ का लाडला बिगड़ गया, बिगड़ गया,
माँ का लाडला बिगड़ गया है, बिगड़ गया है,
माँ का लाडला बिगड़ गया है,
बिगड़ गया है, बिगड़ गया है.
माँ का लाडला बिगड़ गया.